नमस्कार मित्रांनो, तर हिंद केसरी पुसेगावच्या मैदानात तर बकासूर कोणत्या गटात पळणार आहे मित्रांनो बघा तुम्ही. सगळ्या आतुरता लागले होते, नेमकी चिठ्ठी कुठे आहे बकासूरची. अखेरकार चिठ्ठी निघाली. गट क्रमांक एकशे दहा, तास क्रमांक पाच वर मित्रांनो बकासूर पळणार आहे. बकासूरच्या जोडीला शेवाळे आबांचा पाखऱ्या. टॉपचा असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. सगळ्यांना आतुरता लागले होते, बकासूर नेमका कोणासंग पळेल. तर बकासूर पळणार आहे मित्रांनो शेवाळे आबा पाखऱ्या बरं. तसेच गट क्रमांक बावीस, तास क्रमांक एक वर सुंदर बॉस आणि वजीर घरचा साज पळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक एकाहत्तर, तास क्रमांक तीन. गट क्रमांक एकाहत्तर, तास क्रमांक तीन, त्यावर लखन आणि दादा सरकार यांचा सर्जा हा पळणार आहे मित्रांनो. तर टॉपचा स्पीड लागणार आहे गाडीला मित्रांनो. गट क्रमांक चोवीस, गट क्रमांक चोवीस मध्ये तास क्रमांक आठ वर मथुर आणि साखरवाडीचा बावऱ्या, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्या जोडीला बावऱ्या पळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक बावन्न, तास क्रमांक दोन. गट क्रमांक बावन्न, तास क्रमांक दोन वर वेगाचा शेवट सर्जा, पंचम हिंदकेसरी सर्जा वेगाचा शेवट आणि त्या जोडीला हरण्या पळणार आहे मित्रांनो. तसंच गट क्रमांक पाच मध्ये अमित भाडे यांचा चिमण्या आणि त्या जोडीला पळणार आहे साई. तर सुंदर असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. असेच तुम्हाला अपडेट दिले जातील. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.